मुंबईकरांना एम एम आर डीच्या कुर्ला ते वांद्रे मार्गे बीकेसी दरम्यान पॉड टॅक्सी या अत्याधुनिक वाहतूक प्रकल्पाला केंद्र सरकारचं बळ मिळणार आहे. मोठ्या शहरांचा वाहतुकीचा विकास साधण्याची घोषणा केंद्रीय अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. त्याचा फायदा या प्रकल्पाला होणार आहे. त्यामुळे ऑफिसला जाताना ट्रॅफिकच्या कटकटीतून मुंबईकरांची लवकरच सुटका होणार आहे. वांद्रे कुर्ला संकुलातील कर्मचाऱ्यांच्या सेवेसाठी तसेच Mumbai त आंतरराष्ट्रीय सेवा सुविधांची उभारणी करण्याच्या दृष्टीनं वांद्रे रेल्वे स्थानक ते कुर्ला रेल्वे स्थानकादरम्यान स्वयंचलित जलद सार्वजनिक वाहतूक परिवहन प्रणाली अंतर्गत पॉड टॅक्सी सेवा सुरू होणार आहे. त्यासाठी एक लाख कोटींचा खर्च अपेक्षित आहे. एम एम आर डीला आर्थिक चणचण भासू नये यासाठी केंद्राकडून आर्थिक बळ मिळण्याचे सकारात्मक संकेत मिळत आहेत. पॉड टॅक्सी प्रकल्प कसा असणार आहे त्यावर एक नजर टाकू. एकूण आठ पूर्णांक आठ शून्य किमी अंतर कापणार. टॅक्सी डब्याची लांबी तीन पूर्णांक पाच शून्य मीटर, रुंदी एक पूर्णांक चार सात मीटर, उंची एक पूर्णांक आठ शून्य मीटर, वेग ताशी कमाल चाळीस किमी. स्थानके अडतीस. मार्ग वांद्रे ते कुर्ला रेल्वे स्थानक व्हाया बीकेसी दुरुस्ती डेपो बीकेसी पाच हजार चौरस मीटरवर. तिकीट दर एकवीस रुपये प्रति किमी. पॉड टॅक्सी सेवेचा थेट फायदा Mumbai त वाहतूक प्रकल्पांचे जाळे उभे करणाऱ्या एम एम आर डीला होणार आहे. त्यामुळे एकीकडे मेट्रो, अटल सेतू, कोस्टल रोड सारखे प्रकल्प मार्गी लागत असताना त्यात पॉड टॅक्सी मुंबईकरांच्या सेवेत लवकरच दाखल होणार आहे. याचा Mumbai तील वाहतूक कोंडी कमी होण्यास निश्चितच फायदा होईल अशी आशा आहे.